नमस्कार मंडळी, Marathi Collections येथे आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर 2025मध्ये सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेल्या साड्यांचं कलेक्शन मी नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही सुंदर साडीचं कलेक्शन आपण पाहणार आहे. ही आहे अतिशय सुंदर अशी बांधणी साडी. बांधणी साडींमध्ये आपल्याला दिवसेंदिवस नवनवीन पॅटर्नमध्ये, नवनवीन फॅब्रिकमध्ये मिळतच असतात साड्या. बांधणी साडी जुनी असली तरीही ती नवीन ट्रेंडमध्ये झळकत असते. अतिशय सुंदर अशी बॉर्डरलेस ह्या साडीला लावण्यात आली आहे. मंडळी, तुम्ही पाहू शकता खूप मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेली असली सुंदर ब्युटिफुल बॉर्डरलेस ह्या साडीला लावण्यात आली आहे. फॉईल प्रिंट वर्क ह्या साडीवरती करण्यात आली आहे. मंडळी, खूप सुंदर अशी कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही पाहू शकतात. अशा साड्या ते तुमच्यासाठी लॉन्च करण्यात येतात व तुम्ही देखील अशा प्रकारच्या साड्या खरेदी करण्यासाठी उत्सुक असाल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे मंडळी, तेथून तुम्ही ऑनलाईन ह्या साड्या घरबसल्या परचेस करू शकता. तुम्ही पाहू शकतात मऊ मुलायम पोत व तुम्हाला एकदम आरामदायक अशा सुंदर सॉफ्ट साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. अतिशय लाईट वेट साड्या खास तुमच्यासाठी. खूप सुंदर अशी ही सुद्धा सॉफ्ट बनारसी सिल्क साडी आहे मंडळी. अतिशय सुंदर अशी जॉर्जेटची बनारसी साडींमध्ये आता न्यू लॉन्च झाले आहे. या साडीमध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी रेडीमेड ब्लाऊज पीस देखील मिळत आहे व खूप सुंदर असं कटवर्कची बॉर्डर लेस सुद्धा या साडीला खूप आकर्षक लुक देत आहे. त्यामुळे देखील तुम्ही अशा सॉफ्ट साड्या देखील घरबसल्या परचेस करू शकतात. ब्युटिफुल डिझाईन असलेली साडी तुमच्यासाठी. कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती खूपच ग्लॅमर लुक देत आहे. खूप सुंदर डिझायनर साड्या नेहमीच तुमच्यासाठी. या साडीमध्ये तुम्हाला एक कलर कॉम्बिनेशनमध्ये साडी मिळत आहे मंडळी. पाहू शकतात खूप सुंदर अशी डिझाईन वर्क ह्या साडीवरती करण्यात आली आहे. जर का चॅनलवरती नवीन आले असाल, Marathi Collections या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा मित्रांनो.